अश्रफ हकीमी नावाचा एक फुटबॉल प्लेअर आहे मोरोक्को देशाचा. हकीमीची सगळ्यात जास्त चर्चा झाली ती एका कोर्ट केसच्या बातम्यांमुळं. झालं असं होतं की हकीमीचा त्याची पार्टनर हिबा अबौकशी डिवोर्स होणार होता. प्रकरण कोर्टात गेलं आणि बातम्या आल्या की हिबानं हकीमीच्या प्रॉपर्टीमधला 50% हिस्सा मागितला. जेफ बेझोसच्या बायकोनं ही स्कीम वापरली होती. त्यामुळं यात ब्रेकिंग न्यूज काही नव्हती. ब्रेकिंग न्यूज आली ती म्हणजे हिबाला हकीमीच्या प्रॉपर्टीमधला हिस्सा मिळणार नाही, कारण हकीमीनं आपली प्रॉपर्टी आपल्या आईच्या नावावर केली आहे. त्याच्या नावावर घर आणि गाडी सोडा, साधे कपडेही नाहीत. हकीमीच्या या आईवरच्या प्रेमाची किंवा डोकं लावण्याची जोरदार चर्चा झाली. नंतर ही बातमी फेक असल्याचा दावा अनेकांनी केला, पण भविष्यातलं शेअरिंग रोखण्यासाठी आईच्या नावावर प्रॉपर्टी करण्याची स्कीम मात्र चर्चेत राहिली. आता हकीमीची आत्ता आठवण येण्याचं कारण सिंपल आहे, हार्दिक शेठ पंड्या. नोव्हेंबर महिन्यात हार्दिक पंड्या चर्चेत राहिला, त्याला वर्ल्ड कप सुरू असतानाच इंजुरी झाल्यामुळं. डिसेंबर महिन्यात चर्चेत राहिला, मुंबई इंडियन्सनं 100 कोटींचं डील करून त्याला टीममध्ये घेतल्यामुळं. हा आकडा ऐकून जे तोंड उघडलं होतं ते हार्दिकचा आयपीएल मधला फ्लॉप शो बघून मे महिन्यात बंद झालंच होतं. तेवढ्यात बातमी आली हार्दिक पंड्याच्या संभाव्य घटस्फोटाची. आधीच खराब गेलेली आयपीएल, त्यानंतर कथित डिवोर्सची बातमी, मग 70% प्रॉपर्टी बायकोला द्यावी लागणार अशी चर्चा, मग हार्दिकनं प्रॉपर्टी आईच्या नावावर केल्याच्या बातम्या, असा सगळा गुंता झाला. यात लोकांना आणि आम्हालाही अश्रफ हकीमीच्या स्कीमची आठवण आली आणि सोबतच शिखर धवनची, कारण या पठ्ठ्याचाही डिवोर्स झाला आणि त्याला मात्र आपल्या बायकोला कोट्यवधी रुपये आणि प्रॉपर्टी द्यावी लागली अशी चर्चा झाली. पण लोक म्हणतायत हार्दिक निवांत सुटतोय तर धवन का अडकला? या मैदानाबाहेरच्या प्रकरणात हार्दिकला फ्री हिट मिळते का आणि धवन आउट तरी कसा झाला? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात करूयात हार्दिकचा मॅटर काय झालाय इथपासून. तर हार्दिकच्या बायकोनं म्हणजे नताशानं आपल्या इंस्टाग्राम हँडलच्या नावातलं पंड्या आडनाव काढलं आणि लोकांना वाटलं हार्दिकचं तुटलं. मग स्वस्तातले शेरलॉक होम्स जागे झाले आणि त्यांनी हार्दिकनं कसा बायकोच्या बड्डेला फोटोच टाकला नाही, आयपीएल मध्ये त्याचा एवढा बाजार उठत असतानाही नताशा कशी आली नाही, यावर हॅलोजनचा प्रकाश टाकला. मग जेव्हा नताशानं ट्रॅफिक रुल्सचं पोस्टर टाकत someone is about to get on the streets असं लिहिलेली स्टोरी टाकली, तेव्हा लोक म्हणायला लागली ही बाई हार्दिकला रस्त्यावर आणणार म्हणते. कारण त्याच वेळी बातमी फिरत होती नताशा हार्दिककडे त्याच्या प्रॉपर्टीमधला 70% हिस्सा मागणार. आता हार्दिक कसा मॅगी खाऊन दिवस काढत होता ते त्यानं एका ट्रान्सफरसाठी 100 कोटीचा व्यवहार केला. या स्टोऱ्या घासून गुळगुळीत झालेल्या, त्यामुळं घटस्फोट होऊन हार्दिकचे पैसे जाणार असं म्हणल्यावर चर्चा वाढल्या. या चर्चांवर काहीच स्पष्टीकरण आलं नाही, त्यामुळं दोन शक्यता तयार झाल्या. एकतर हार्दिकच्या लग्नाचा टप्पा पडलाय किंवा हा सहानुभूती मिळवण्यासाठीचा पब्लिसिटी स्टंट आहे. कारण हार्दिक मुंबई इंडियन्सचा कॅप्टन झाल्यापासून हार्दिकची मापं काढताना न थकणारी जनता हार्दिक सोबत वाईट झाला राव असं सहज बोलायला लागली आणि सहानुभूतीवर इलेक्शनचं वारं फिरतंय तिथं हार्दिकची खराब आयपीएल काय घेऊन बसलात. पण आपल्याकडं विषय फक्त चर्चांवर थांबत नाही, त्याच्या पलीकडे जातो. म्हणजे समजा डिवोर्स झालाच तर हार्दिकला पैसे किती द्यावे लागणार, त्याची 70% प्रॉपर्टी जाणार का, हे प्रश्न ट्रेंड व्हायला लागले. आता यावर हार्दिकनं किंवा नताशानं उत्तर द्यावं अशी लोकांची अपेक्षाच नव्हती, कारण लोक स्वतः उत्तर शोधून रिकामी झाली होती. उत्तर आलेलं हार्दिकच्या जुन्या इंटरव्ह्यू मधून. गौरव कपूर सोबतच्या इंटरव्ह्यू मध्ये हार्दिकनं एक स्टेटमेंट केलं होतं, ज्यात त्यानं घरातल्या सगळ्या व्यक्तींच्या बँक अकाउंटमध्ये आपली आई पार्टनर आहे हे सांगितलं आणि तो म्हणाला होता, having a car to having a house to everything. मैंने बोला मेरा भरोसा नहीं है, मैं मेरे नाम पे नहीं लूंगा, 50% किसी को देना नहीं है आगे जाके, 50% मेरे को बड़ा चुभेगा, इससे अच्छा तुम लोग के नाम पे लूंगा, 50% जाएगा नहीं मेरा काही. या स्टेटमेंटमुळं हार्दिकनं हकीमी पॅटर्न वापरून पैशांची बचत केल्याचा आणि सगळं काही आईच्या नावावर घेतल्याचा लोकांचा दावा आहे. पण काय काय जण त्याच्या पलीकडे आहेत. त्यांनी त्यांची सूत्र वापरून अशी बातमी दिली की हार्दिकनं बायकोच्या नावावर 30 कोटींचं लोन घेतलंय, त्यामुळं जरी नताशा डिवोर्स द्यायला गेली तरी तिलाच ही लोनची रक्कम फेडावी लागेल. हार्दिकच्या गुजराती डोक्याचं कौतुकही व्हायला लागलं. पण एवढं असलं तरी हार्दिकचा घटस्फोट ही खरी बातमी आहे की पब्लिसिटी स्टंट याबद्दल काहीही ठोस माहिती पुढे आलेली नाही. ती येईल तेव्हा येईल. पण यावरून शिखर धवनचं प्रकरण नेमकं काय झालेलं याची चर्चा व्हायला लागली. त्यामुळं तो मॅटर नेमका काय होता ते आता सांगतो. शिखर धवन आणि आयेशा मुखर्जीचं लग्न झालं 2012 मध्ये. धवन आयेशापेक्षा 10 वर्षांनी लहान आणि आयेशाचं हे दुसरं लग्न. तिचं पहिलं लग्न मोडलं होतं. या लग्नातून तिला 2 मुलीही होत्या. आयेशा मूळची बंगालची, पण पहिल्या लग्नानंतर ती ऑस्ट्रेलियामध्ये सेटल झाली आणि तिला तिथली सिटिझनशिपही मिळाली. 2012 मध्ये जेव्हा या दोघांचं लग्न झालं तेव्हा आयेशा धवनला म्हणाली होती की ती भारतात येऊन सेटल होईल, पण प्रत्यक्षात तसं फारसं घडलं नाही. लोकांचे लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप असतात तसं यांचं लॉंग डिस्टन्स मॅरेज होतं. दोघांना जोरावर नावाचा एक मुलगाही झाला. मग अचानक सप्टेंबर 2021 मध्ये आयेशानं इंस्टाग्रामवर पोस्ट करून आपण आणि शिखर डिवोर्स घेत असल्याची माहिती दिली. पण कोर्टानं धवनचा डिवोर्स मंजूर केला ऑक्टोबर 2023 मध्ये. आपली बायको म्हणजेच आयेशामुळं आपल्याला मानसिक क्रूरता सहन करावी लागते हा धवनचा दावा मान्य करून. पण मग या सगळ्यात धवनला काय नुकसान झालं तर परस्पर संमतीनं डिवोर्स हवा असेल तर आयेशानं 13 कोटी रुपये आणि ऑस्ट्रेलियात असलेल्या धवनच्या तिन्ही प्रॉपर्टीज आपल्या नावावर कराव्यात अशी मागणी केली होती, ज्याला धवननं सुरुवातीला होकार सुद्धा दिला होता. पण नंतर आयेशा डिवोर्स द्यायला वेळ घेऊ लागली तेव्हा धवननं तिच्या मागण्या पूर्ण करणं थांबवलं. त्यानंतर त्यानं दिल्ली कोर्टात दाद मागितली आणि त्याला डिवोर्स मंजूर झाला, पण त्याला मुलाची कस्टडी मिळाली नाही आणि ऑस्ट्रेलियात असलेल्या त्याच्या प्रॉपर्टीजमध्ये 99% ओनरशिप आयेशाची असल्यानं त्याच्यावरही तिनं हक्क सांगितला. त्यामुळं धवनला आपली सगळी प्रॉपर्टी द्यावी लागली का? त्यानं 13 कोटींपैकी किती कोटी दिले आणि एवढं करूनही त्याला झोरावरशी साधं बोलताही का येत नाही? हे प्रश्न अनुत्तरितच आहेत. पण धवनचा मॅटर फक्त डिवोर्स पुरता नव्हता. त्याला नुकसान सहन करावं लागलं ते ओव्हरऑल लग्नामुळेच. धवन आयेशा आणि जोरावर सोबतच आयेशाच्या पहिल्या लग्नातल्या 2 मुलींचाही खर्च करायचा. त्यांच्या रोजच्या खर्चासोबतच त्यांचे वेकेशन्स, फिरणं आणि अगदी डॉग ट्रेनिंगचा खर्चही धवनने केला. विशेष म्हणजे आयेशा आपल्या 2 मुलींसाठी पहिल्या नवऱ्याकडूनही खर्चासाठीची रक्कम घेत होती. धवननं आयेशासाठी ऑस्ट्रेलियात प्रॉपर्टीही घेतली आणि या सगळ्याचा शेवट धवनला झालेला त्रास आणि डिवोर्स यातून झाला, ज्यात त्याला आर्थिक नुकसानही बरंच सहन करावं लागलं. कारण लग्नाआधी झालेले ॲग्रीमेंट बरेच चर्चेत आले आणि धवनकडूनच लग्न हा नो बॉल पडल्याची चर्चा झाली. त्यात आयेशानं BCCI मधल्या काही अधिकाऱ्यांना धवनबद्दल मेसेज केलेले ही गोष्टही नंतर प्रचंड चर्चेत आली. मग आता हार्दिक पंड्यासोबत काय होऊ शकतंय? तर नियमाप्रमाणे पोटगीची मागणी होऊ शकते, प्लस लग्नानंतर घेतलेल्या प्रॉपर्टीमधला हिस्सा मागितला जाऊ शकतो. पण हे सगळं कधी? तर संभाव्य डिवोर्सच्या बातम्यांमध्ये तथ्य असेल तर, नसलं तर हार्दिक सिंपती मिळवतोय आणि लोकांना चघळायला विषय आहे. आता एवढं ऐकल्यावर जाऊ दे, आपल्याला काय त्याचं, त्यांचं ते घेतील बघून असं म्हणून विषय सोडणार असला तर सोडा. पण हार्दिकचा कथित डिवोर्स खरा नसला आणि निव्वळ पब्लिसिटी स्टंट असला तर हा नो बॉल कोणाचा असेल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.